नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं ज्ञानज्योत ह्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आज तलाठी भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, तलाठी भरतीची निवड प्रक्रिया काय होती आत्तापर्यंत आणि आत्ता तर तलाठीची भरती ही MPSCकडे गेली असल्यामुळे याच्यामध्ये जो काही चेंजेस, जो काही बदल होणार आहे तो काही दिवसानंतर आयोगाकडून आपल्याला समजेलच. परंतु हा जो सिलेबस आहे हा सिलेबस पुढे जवळपास 80% यालाच धरून येणार आहे. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे त्याबद्दल माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये तलाठी भरतीची प्रक्रिया काय, तलाठी भरतीचा सिलेबस काय, तलाठी भरतीसाठी कोणते कागदपत्र लागतात, त्याच्यासाठी काय शिक्षण लागतं, तलाठी भरतीचं पेमेंट काय आहे, या संदर्भात या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, चला आपण या ठिकाणी तलाठी भरती संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेण्यास सुरुवात करूया. तर मित्रांनो, तलाठी होण्यासाठी आपल्याला कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. मग तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या भरती संदर्भात वयोमर्यादा ही 18 ते 38 वर्ष आहे. तर याच्यानंतर जर आपापल्या कॅटेगरीनुसार याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तर ती ज्यावेळेस ॲड येईल त्या संदर्भात आपण नवीन माहिती त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये देऊया. तर मित्रांनो, याच्यानंतर पगार हा साधारणतः 25,000 ते 81,100 या दरम्यान या ठिकाणी पगार देखील तलाठी या पदासाठी असतो. आणि निवड प्रक्रिया आत्तापर्यंत कशी होत होती तर MCQ type म्हणजेच MPSC जी साधारण परीक्षा घेते, समजा कंबाईनचे वगैरे जे पेपर असतात त्या संदर्भात या ठिकाणी परीक्षेचा स्वरूप या ठिकाणी असतं MCQ type. कागदपत्रे पेपर पास झाल्यानंतर कागदपत्रे पडताळणी असते. आता कागदपत्र कोणतं लागतात हे आपण याच्यानंतर पाहणारच आहोत. तर तलाठी जर झाल्यानंतर आपल्याला काम नेमकं काय असतं तर मित्रांनो त्या संदर्भात जाणून घेऊया आपण. तलाठी हे महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागांतर्गत येणारे एक खेड्यातलं अत्यंत महत्त्वाचं पद आहे. खेड्यागावात या ठिकाणी आपल्याला काम करावं लागतं. महसूल विभागांतर्गत हे पद येतं. गावखेड्यातील जमीन रेकॉर्ड राखणे, जमीन वाद सोडवणे, शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी ठेवणे, तसेच सरकारी योजनांची माहिती ग्रामस्थांपर्यंत पोहोचवणे ही अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यासंदर्भातली कामं आपल्याला या ठिकाणी तलाठी झाल्याच्यानंतर करायची असतात. तर मित्रांनो, ही कामं आहेत तलाठी भरती म्हणजे तलाठीमध्ये आपण यशस्वी झाल्यानंतर. तर याच्यानंतर आपण आत्तापर्यंत जे तलाट्याचे पेपर झाले तर या संदर्भात आपण आता सिलेबस काय असतो किंवा सिलेबस काय होता, तर या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. तर ज्याला आपण सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, ज्याला GS आपण म्हणतो, तर त्या GSला साधारण 25 प्रश्न असतात. मराठी व्याकरण याला 25 प्रश्न असतात, बुद्धिमत्ता 25 प्रश्न आणि इंग्रजी याला 25, असे मिळून 100 प्रश्न आणि एकूण 200 गुण या ठिकाणी असतात. म्हणजे 200 गुणांची या ठिकाणी ही परीक्षा असते आणि त्याला 100 प्रश्न या ठिकाणी असतात. तर एवढी माहिती घेतल्याच्या नंतर आपण अत्यंत पुढं जाऊन तलाठी भरतीचा जो अभ्यासक्रम आहे, तर जे 25-25 प्रश्न आपण आत्ता या ठिकाणी बघितले, तर ती 25 प्रश्न नेमकं कशामधून येतात या संदर्भात देखील आपल्याला माहिती या ठिकाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर ज्याला आपण GS म्हणतो, GS मधून जर सांगायचं गेलं तर महाराष्ट्राचा व भारताचा इतिहास, विशेष करून महाराष्ट्राचा आणि भारताचा जो आधुनिक भारताचा इतिहास आहे याच्या संदर्भात जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी पडले जातात आणि त्याच्यातूनही महाराष्ट्रातून जास्तीत जास्त प्रश्न याला येत असतात. दुसरा विषय आहे भूगोल. महाराष्ट्राचा भूगोल, जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या भूगोलवर प्रश्न या ठिकाणी येतात. त्याचबरोबर आपल्याला भारताचा भूगोल आणि जागतिक भूगोल हे देखील अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे, पण महाराष्ट्राचा जास्तीत जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे. भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटनेमधून देखील प्रश्न येतात, परंतु एवढे डीपमधून हे ते करण्याची अजिबात आवश्यकता नाही. परंतु प्रशासन व पंचायत राज हा जो सब्जेक्ट आहे हा किशोर लवटे सरांच्या पुस्तकातून जास्तीत जास्त डीपमध्ये जाऊन जास्तीत जास्त याच्यावर प्रश्न येत असतात. त्यामुळे आपण याच्यावर जास्त फोकस करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला चालू घडामोडी हा प्रत्येक परीक्षेला येणारा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. चालू घडामोडी, चालू घडामोडीवर जर अभ्यास करायचा म्हणलं तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि विशेष करून महाराष्ट्राच्या संदर्भातले प्रश्न असतात. त्या संदर्भात आपल्याला माहिती जाणून घेणं किंवा त्याचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याच्याही पुढे जाऊन पुरस्कार, योजना, क्रीडा, अर्थसंकल्प, हे अर्थसंकल्पावर जर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असेल किंवा देशाचा अर्थसंकल्प, हे दोन्ही अर्थसंकल्प आणि विशेष करून महाराष्ट्राचा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या 25 प्रश्नाचा अभ्यास करणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर दुसरा सब्जेक्ट आहे अत्यंत मार्क देणारा, ज्याच्यामध्ये चांगले गुण आपल्याला मिळू शकतात, तो आहे मराठी व्याकरण, ज्याला साधारणतः 25 प्रश्न येतात 50 मार्कासाठी. तर या मराठी विषयासंदर्भात जर माहिती जाणून घ्यायची म्हटलं तर मराठी विषयामध्ये व्याकरण हा जो भाग आहे त्याच्यामध्ये समास, संधी आणि अलंकार बाकीचं देखील या ठिकाणी करणं गरजेचं आहे, पण याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी असतात. त्याच्यानंतर शब्दसंग्रह पाठांतर करणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. म्हणी, वाक्यप्रचार असतील, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, उतार्यावरील प्रश्न असतील. हा मराठी जो विषय आहे याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मराठी हा जवळपास सर्वच महाराष्ट्रात घेण्यात येणाऱ्या सर्वच परीक्षेसाठी विषय असतो. त्याच्यामुळे या विषयावर तुमचं कमांड असणं अत्यंत गरजेचं आहे. तर एवढं झाल्याच्यानंतर आपल्याला पुढील जे दोन विषय आहेत त्याच्यामध्ये बुद्धिमत्ताला देखील या ठिकाणी आपल्याला टाळून जमणार नाही, याच्यावर देखील आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. बुद्धिमत्तेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर संख्या मालिका आहे, आकृती मालिका आहे, रक्तसंबंध आहेत, दिशा व अंतरे, कोडिंग डिकोडिंग, घड्याळ कॅलेंडर, तर्कशक्तीवर प्रश्न असतात. अशा प्रकारे हे बुद्धी 25 प्रश्न या ठिकाणी असतात. त्याच्यावर देखील आपण अत्यंत चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर अत्यंत अवघड समजला जाणारा जो विषय आहे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरणवर जर सांगायचं म्हटलं तर ग्रामर अत्यंत करणं गरजेचं आहे. ग्रामरमध्ये टेन्स आहे, आर्टिकल, प्रिपोजिशन हे तीन आहे. त्याच्यानंतर व्होकॅबलरी, त्याच्यानंतर सिनोनिम्स, त्याच्यानंतर अँटोनिम्स आणि सेंटेन्स करेक्शन हे जे विषय आहेत. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शन हा देखील अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. हे जे विषय आहेत याच्यासाठी आपल्याला मला वाटतंय आपल्याला कड सरांची बॅच असेल किंवा मग पाटील सरांची असेल, आपण कुणाचीही बॅचमधून ह्याची अत्यंत चांगल्या प्रकारे तयारी करणं गरजेचं आहे. कारण इंग्रजी ह्या विषयाला जर आपण टाळलं तर ठिकाणी पेपर निघणं अत्यंत अवघड जाऊ शकतं. त्यासाठी इंग्रजीवर जास्तीत जास्त अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. हे जे सब्जेक्ट आहे त्याच्यावर आपण चांगल्या प्रकारे तयारी करावी. तर आता याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं हा आहे की आपले कागदपत्र तयार ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला कागदपत्र यासाठी कोणते लागतील तर शाळा सोडल्याचा दाखला, ह्याला TC आपण म्हणतो, TC हे देखील महत्त्वाचं आहे. 10वी मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे दोन्ही गरजेचे आहे. 12वी मार्कशीट आणि 12वी बोर्ड सर्टिफिकेट. पदवीचं प्रमाणपत्र गरजेचं आहे, कारण पदवीशिवाय आपण हा पेपरच देऊ शकत नाही. त्यासाठी पदवी असणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्याचं प्रमाणपत्र जोडलं तर अत्यंत चांगलीच गोष्ट आहे. ज्याचं कोणाचं नसेल झालं त्यांनी नाही जोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु पदवी असणं अत्यंत गरजेचं या ठिकाणी आहे. याच्यानंतर जर पुढं जाऊन सांगायचं म्हटलं तर ओळख आणि वयाचा पुरावा आपल्याला काय काय लागणार आहे? Aadhaar card, PAN card, Aadhaar card, PAN card, मतदान ओळखपत्र, जात प्रमाणपत्र हे आपल्याला वयाचा पुरावा म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरलं जाईल किंवा आपल्यापाशी असणं अत्यंत गरजेचं आहे. इतर पडताळणी कागदपत्र, ज्यावेळेस आपल्याला कागदपत्र पडताळणी करायची आहे त्यावेळेस अधिवास प्रमाणपत्र, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल ज्याला गरजेचं म्हणजे ज्यांना नॉन क्रिमिनल आहे त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अत्यंत आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र आणि EWS प्रमाणपत्र ज्यांच्या काही त्यांनी देखील EWS प्रमाणपत्र काढून घेणं किंवा त्यांच्याकडं असणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण तलाठी या संदर्भात जवळपास थोडक्यात माहिती घेतली आहे. आता सांगायचा विषय जर झाला तर मित्रांनो, 2026पासून तलाठी ही भरती MPSCकडे या ठिकाणी गेलेली आहे. मग आता MPSCकडे गेले असल्यामुळे नेमकं याच्यामध्ये काय चेंजेस होऊ शकतो, काय बदल होऊ शकतो, परंतु सांगायचं जर म्हटलं तर 80% सिलेबस हा जवळपास हाच राहणार आहे. त्यासाठी ज्यावेळेस MPSC केव्हा आपल्याला सांगती एवढ्या दिवस वाट पाहण्यापेक्षा आपण आत्ताच या सिलेबसला धरून अभ्यास चालू करणं अत्यंत गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मार्क घेऊन जे काही तलाठीची भरती लवकरच होणार आहे त्या संदर्भात आपण चांगला अभ्यास करून तलाठी होण्याचा प्रयत्न करावा किंवा तलाठी व्हावं. महाराष्ट्राच्या शेतकरी वर्गा किंवा खेड्यापाड्यातील जनतेची सेवा करण्यासाठी आपण तयार राहावं, एवढंच सांगणं अत्यंत गरजेचं होतं. कारण आता ज्यावेळेस MPSCकडून आपल्याला अपडेट येईल त्यावेळेस आपण त्या संदर्भात व्हिडिओ बनवणारच आहेत. त्यामुळे तुर्तास तरी एवढंच आपण या ठिकाणी बोलूया आणि हा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.